Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही जानकी आहे ती एका व्यक्तीला कॉल करते आणि मी तुम्हाला एक लाख रुपये देते, मला सर्व पुरावे द्या असं जानकी त्या व्यक्तीला फोनवर सांगत असते. तर तो व्यक्ती बोलतो की ठीक आहे, तुमच्या घराच्या पाठीमागे एक टोपली ठेवलेली आहे, त्या टोपलीमध्ये एक लाख रुपये ठेवा, तुम्ही ही रक्कम ठेवा आणि तिथून निघून जायचं, मी तुम्हाला पुरावे देईल. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की अहो हे असं कसं बोलताय तुम्ही, मला त्या टोपलीत पैसे ठेवण्यासाठी सांगता आणि पुरावे नंतर देणार, हे नाही पटत मला. त्यावेळेस इकडे ही जानकी जेव्हा असं बोलत असते तेव्हा तो व्यक्ती बोलतो की तुम्ही ज्यावेळेस पैसे ठेवून जाताल ना त्यावेळेस अंगणामध्येच तुम्हाला पुरावे मिळतील. तर जानकीला हे माणसाचं काही पटत नसतं. तर जानकी बोलते की नाही हो, मला नाही पटत हे तुमचं बोलणं. तर आता इकडे हा व्यक्ती बोलतो की नाही नाही, तुम्हाला मी जसं म्हणेल तसंच करावे लागेल, कारण तुम्हाला शेवटी माझ्याशिवाय पर्याय पण नाही आहे असं व्यक्ती जेव्हा जानकीला बोलतो आणि लगेच फोन कट करून टाकतो. आता जानकी पटकन आजूबाजूला कुणी ऐकलं की काय ते बघत असते आणि आता इकडे कुणी आहे की नाही ते बघून कपाट उघडते आणि कपाटामधून एक लाख रुपयांची जी काही रक्कम आहे ती सर्व गुपचूप आपल्या हातामध्ये घेते आणि सर्व पैसे जानकी आपल्या साडीच्या पदराच्या आड घेऊन चाललेली असताना ऋषिकेश तिथे येतो. आता ऋषिकेश लगेच जानकीकडे बघतो. त्यानंतर आता जानकी पटकन ते पैसे घेते आणि साईडला चेहरा वळवते. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश जानकीकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही लताताई जी आहे ना, लताताई आता आपल्या ह्या नानांना बोलते की अहो लाडू खा ना. तर आता ही लताताई खूप काही ह्या नानांना लाडू खाण्यासाठी आग्रह करत असते. तेवढ्यात आता नाना बोलतात की नाही मला नको. तेवढ्यात आता आपली जी काही सुमित्रा आहे ती तिथे येते आणि बोलते की अहो एवढा काय आग्रह करता. तर इकडे नाना बोलतात की मला प्रसाद देत होती ती, बाकी काही नाही. तर सुमित्रा बोलते की मला काही नको, मला आत्ताची आत्ता तू इथून बाहेर गेलेली पाहिजे असं सुमित्रा आता लताताईंवर भडकते. तर लताताई बोलतात की अगं काय माझं माझं लावलं, कसं वागावं तुला कळत नाही का? अगं नवीन नवीन लग्न झालेल्या नवरीसारखी काय वागतेस तू, असं ही लता आता ही सुमित्राला बोलते. तर सुमित्रा आता या नानांकडे बघते. लता लगेच बोलते की अगं तुझ्या अगोदरपासून माझा नवरा आहे हा, मग तुझा नवरा झाला, असं पण ही लता आता ह्या सुमित्राला बोलते. नाना पण सुमित्रावर भडकता. सुमित्रा लगेच बोलते की तुम्हाला काय भरवायचं ते भरवा, उखाणे घ्या, काय एकत्र राहायचं तेवढं रामी चालले असं म्हणत सुमित्रा रूममधून राग राग निघून येते. इकडे लता आता या नानांना बोलते की अहो बघा ना, सुमित्रा तर किती भडकली, तुम्ही हे कसं सहन करता होईचं वागणं, असं ही लता आता नानांना बोलते आणि पुन्हा नानांच्या जवळ येऊन बसते.
तेवढ्यामध्ये आता ही लता नानांच्या खूप जवळ येऊन बसते, तर नाना उठतात आणि खुर्चीवरती जाऊन बसतात. तेवढ्यामध्ये नाना आता ह्या लताला बोलतात की तसं काही नाही आहे. तर लता बोलते की आज ही मला एवढी बोलली, माझं सर्व घेताना नाही लाज वाटली का तिला थोडी? हिची सुनई जानकी ती तशी आणि ही अशी, असं लता ही नानांना बोलते. त्यावेळेस इकडे आता नाना जे असतात रागानेच उठून रूमच्या बाहेर निघून जातात. आता ही लता खूप हसत असते. दुसरीकडे आता ऋषिकेश जो आहे तो आपल्या जानकीला बोलतो की ते पैसे घेऊन कुठे निघाली आहेस तू? मी तुला काय सांगितलं होतं जानकी की कुठे जायचं नाही पैसे घेऊन, तरी तू पैसे काढलेस कपाटातून. ठीक आहे, तुला जे करायचं आहे ते कर तू. त्यावर आता जानकी बोलते की I am sorry Rishikesh, हे बघा मला असं काहीच करायचं नाही आहे, मला फक्त पुरावे हातामध्ये घेण्यासाठी मी एवढं करते आणि ती बाई पार्वती नाही आहे, माझा विश्वास आहे. तर ऋषिकेश बोलतो की अगं तू ज्या माणसाला पैसे द्यायला निघाली आहेस त्याला तू ओळखत पण नाहीस आहे. तर जानकी बोलते की अहो तो माणूस मला बोलला की तुम्हाला सर्व पुरावे देतो. तर ऋषिकेश बोलतो की अगं तुझ्या साधेपणाचा फायदा तो माणूस घेतो, तुला कळत नाहीस का? त्यावेळेस इकडे जानकी बोलते की नाही ऋषिकेश, तुम्ही प्लीज माझं ऐका, कोण कुठला फायदा घेतं की नाही हे मला माहीत नाही आहे, यामध्ये फक्त माझ्या घरचं नुकसान होतं एवढंच मला दिसतंय, फक्त तेवढं नुकसान मला नाही होऊन द्यायचं, असं पण इकडे जानकी ही ऋषिकेशला सांगत असते. तुम्ही हवं तर माझ्याबरोबर चला, म्हणजे सर्व काही सत्य तुम्हाला समजेल की तो माणूस पुरावे देतो की नाही. तर ऋषिकेश बोलतो की त्याने जर पुरावे नाही दिले तर काय करायचं? जानकी तू का समजून घेत नाही? अगं हे सर्व करण्यासाठी गरज आहे का? असं ऋषिकेश जेव्हा जानकीला विचारतो त्यावर जानकी बोलते की अहो घरामध्ये काय परिस्थिती आहे हे बघताय ना, ती बाई ह्या घरात आल्यापासून सुमित्रा आई माझ्याशी नीट बोलत नाही आहे, माझ्याकडे नीट बघत पण नाही आहे, मग काय करू मी सांगा ना तुम्हाला. आईंनी मला म्हणून सुद्धा हाक मारायची नाही असं बजावून सांगितलंय, असं पण इकडे ही जानकी आता या ऋषिकेशला बोलत असते. मला माहीत आहे माझं चुकलं, मी त्या बाईला घेऊन घरात आले, त्याची चूक केली. त्यावर ऋषिकेश लगेच बोलतो की जानकी तू काय बोलतेस, अगं ती शेवटी माझी आई आहे. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की तुमची आई आहे का ती? तर ऋषिकेश बोलतो की हो माझी पार्वती आई आहे ती, पण येतो तुझ्याबरोबर, बघूयात काय पुरावा आहे तो. त्यानंतर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश दोघे इकडे जानकी व ऋषिकेश दोघे इकडे अंगणामध्ये रात्रीच्या वेळी येतात आणि त्या व्यक्तीला ते पैसे द्यायचे असतात. त्यानंतर इकडे आता ऋषिकेश जो आहे तो ह्या जानकीला बोलतो की इथे तर कुणीच नाही आहे. तर जानकी बोलते की अहो त्या माणसाने मला फोनवर सांगितलं की तो आपल्या अंगणातच येणार आहे आणि एखादी टोपली तोच ठेवणार आहे, त्या टोपलीमध्ये पैसे ठेवायचे सांगितले आहेत मला, असं पण इकडे हा व्यक्ती जानकीला जे काही बोललेला असतो ते सर्व जानकी या ऋषीला सांगते आणि समोर एका नारळाच्या झाडाखाली आता जानकीला टोपली दिसते. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की ते बघा तिथे टोपली आहे. तर ऋषिकेश लगेच बोलतो की अगं तू असा कसा विश्वास ठेवू शकतो, तुला कुणीतरी फसवणूक करत आहे, तू अजिबात ऐकत नाही ग जानकी, असं पण इकडे जानकीला हा ऋषिकेश बोलत असतो. तर जानकी बोलते की अहो एक चान्स घ्यायला हवा, आपल्याला जर पुरावे हाती लागले तर खूप मोठा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. मला तर असं वाटतं की पुरावे जे आहे ते मिळालेच पाहिजे, असं म्हणत जानकी सर्व जे पैसे आहेत ते त्या टोपलीत ठेवते आणि ऋषिकेशला बोलते की आपण जर इथे जास्त बोलत राहिलो तर तो माणूस येणार नाही इथे, चला आपण तिकडे जाऊन बोलूयात, आपण पाळत ठेवूयात, तिकडे जाऊन लक्ष ठेवूयात, असं जानकी ऋषिकेशला बोलते आणि जानकी ऋषिकेशचा हात धरून त्याला तिथून घेऊन जाते. आता तो व्यक्ती येतो आणि सर्व काही पैसे घेऊन जातो. आता ऋषिकेश त्याच्या पाठीमागे पळू लागतो, तो पुढे पळत असतो आणि ऋषिकेश त्याच्या पाठीमागे पळत असतो. रात्रीची वेळ असते, रोडने सुद्धा आता हा व्यक्ती समोर पळत असताना ऋषिकेश त्याच्या पाठीमागे पळत असताना तेवढ्यात मधून एक मोटरसायकल येते आणि मोटरसायकलमधून येते तर ऋषिकेश आता पटकन थांबतो आणि त्या व्यक्तीला बोलतो की ठीक आहेस ना. त्यावेळेस आता हा व्यक्ती कुठे फरार झालेला असतो, तो ऋषिकेशला आता दिसत नाही, तो गायब होतो. आता ऋषिकेश खूप इकडे तिकडे बघू लागतो. नंतर इकडे आता हा व्यक्ती जो आहे तो इकडे झाडाझुडपांच्या आडमध्ये येतो आणि तिथे लपून बसतो आणि लगेच मोबाईलवर ह्या जानकीला कॉल करतो आणि बोलतो की माती खाल्लीस का, तुला काय सांगितलं होतं की तुझ्याबरोबर कुणी आणू नको, आता तुला पैसे मिळणार नाही आणि पुरावेसुद्धा मिळणार नाही, तुला जर पुरावे लागत असतील तर अजून एक लाख रुपये लागतील, असं पण इकडे हा व्यक्ती जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की अरे तू काय बोलतोस, असे म्हणत आता हा व्यक्ती लगेच फोन ठेवून देतो. इकडे जानकी हॅलो हॅलो म्हणत असते तर ऋषिकेश पुन्हा घरी पाठीमागे येतो. जानकी आता ह्या ऋषिकेशला बोलते की आले का ऋषिकेश? तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की मिळाले का पुरावे? अगं तुला किती वेळा सांगितलं मी की पुरावे मिळणार नाही, पैसे देऊ नको, तुला फसवतंय कुणीतरी. तर जानकी बोलते की मला एवढंच वाटत होतं की ती बाई लता आहे. तर इकडे ऋषिकेश बोलतो की ती माझी पार्वती आई आहे, तिने सर्व सिद्ध करून दाखवलं आहे, पुरावे दाखवून दिलेले आहे. तुला जर त्या माणसाला पुरावे द्यायचे असेल तर त्याने तुला कधीच दिले असते, तू फसली जानकी आता, असं ऋषी आज जानकीला बोलत असतो. ती आई जी असते ती जानकीला विचारते की एवढ्या रात्री कुठे गेली होतीस? तर जानकी बोलते की इथेच होते. त्यावेळेस इकडे पार्वती आई बोलते की अगं दिवस माळवता अजिबात घरातल्या सुनेने कुठे जायचं नसतं, तिचे पावले घरातच असायला पाहिजे, असं पार्वती आई ही जानकीला बोलत असते. नंतर इकडे ही पार्वती आई बोलते की एवढ्या रात्री या घरातल्या सुनेने घराबाहेर असणं मला आवडणार नाही. तर जानकी बोलते की कुणाची सून, मी तुमची कुणीच नाही आहे हे लक्षामध्ये ठेवा, असं जानकी बजावून या पार्वती आईला सांगते. तर पार्वती बोलते की अगं तू माझ्या ऋषिकेशची बायको आहे, तू माझी सून, मी तुझी सासू, असं पण पार्वती आई जानकीला बोलते. तर जानकी बोलते की काय तुम्ही पार्वती आई नाहीच आहे, तुम्ही खोटे आहात, काय लावलं हे सारखं? तर पार्वती आई बोलते की मला वैताग आलाय तुझ्या ह्या बोलण्याचा, बंद कर तुझं हे बोलणं, आता मी कोण आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की अजून सिद्ध व्हायचं बाकी आहे, तुम्ही पार्वती आई नाही आहेत हे सिद्ध व्हायचं बाकी आहे, असं जानकी या पार्वतीला बोलते. तुम्ही लताबाई आहे हे सिद्ध व्हायचंय, असं पण इकडे जानकी आता या पार्वती आईला बोलते. तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहेत हे सिद्ध व्हायचं बाकी आहे, असं पण जानकी त्या पार्वती आईला बोलते. आणि हे सिद्ध फक्त ही जानकी करणार आहे. पार्वती आईच्या चेहऱ्यामागे खोटं लपवणारी ही बाई जी आहे ना ती सर्वांसमोर मी आणणार आहे. त्यावेळेस इकडे पार्वती बोलते की जा आराम कर, आता दमली असशील. तर जानकी बोलते की हे घर माझं आहे, शेवटी मी आराम करायचा की काय करायचं मी माझं बघेल, तुमची झोप मोडणार आहे मी आता, तुम्हाला सुद्धा मी नाही राहून देणार इथे, आज मला पुरावे मिळाले नाही ते, असं जानकी पार्वतीला बोलते. आता ह्या खोटारडेपणाचे पुरावे जे आहेत ना ते लवकरात लवकर शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे, असं पण जानकी आता पार्वती आईला बोलते. आता पार्वती आईला चांगलाच घाम येतो आणि ती आता घाम पुसू लागते. दुसरीकडे ऋषिकेश जो आहे तो रूममध्ये झोपलेला असतो आणि रात्रीची वेळ असते. आता जानकीसुद्धा इकडे घरामध्ये येते आणि दरवाजा आतून लॉक करते आणि ऋषिकेशकडे बघत राहते. तर इकडे जानकी आता आपल्या मनाशी बोलते की नवरा बायकोमध्ये जे काही वाद होतात ते खरोखर वेगळेच असतात, असं म्हणत जानकीच्या डोळ्यातून पाणी येतं आणि जानकी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. तर जानकी लगेच आपल्या मनाशी बोलते की त्या बाईमुळे माझ्या आणि ऋषिकेशमध्ये वाद निर्माण झालेले आहेत, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते आणि एकटीच विचार करत असते. तर जानकीला ऋषिकेश बोललेले सर्व शब्द आठवतात की ती माझी पार्वती आई आहे आणि मी तुला हे सिद्ध करून दाखवणार. तर जानकी बोलते की ऋषिकेश, मी तुम्हाला कसं सिद्ध करून दाखवू की त्या तुमच्या आई नाही ते. आज मला पुरावे जरी नसले मिळाले तरी पण ती बाई पार्वती आई नाहीच आहे, ही लताबाई आहे, हे मी सिद्ध करून दाखवणार म्हणजे दाखवणार, असं पण ही जानकी आता आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की पार्वती आई आता ह्या आपल्या ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्याला बोलते की बास झालं आता ही नाटकं, मला आता इथून निघून जावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे सारंग लगेच बोलतो की अहो असं काय करता तुम्ही, थांबा, अशी घाई करू नका, कशासाठी जाताय, अहो एवढं काही घडलेलं नाही आहे. तर इकडे पार्वती आई बोलते की अहो घडलं नाही परंतु घडणार आहे. तेवढ्यात इकडे ऐश्वर्या जवळ उभी असते. त्यानंतर इकडे पार्वती बोलते की मी लता असल्याचे पुरावे घेऊन येणार आहे ती जानकी. तर हा सारंग बोलतो की अजून तर आणले नाही ना. अहो जानकी वहिनी नुसती बोलबच्चन आहे, तिच्याच्याने काहीच होणार नाही, तुम्ही तिच्याकडे लक्षच देऊ नका, असं सारंग आता पार्वती आईला बोलतो. त्यावेळेस इकडे पार्वती बोलते की अरे तिच्या बोलण्यात खूप कॉन्फिडन्स आहे, ती बोलबच्चन बाई नाही आहे, मी सांगते म्हणजे हे सर्व ती खरंच करून दाखवणार असंही लता आहे ती आता या सारंगला ऐक बोलत असते. तेव्हा आता साईडला ऐश्वर्या ऐकत असते. त्यावेळेस इकडे लता आता बोलते की एकदा जर खरं सत्य समोर आलं तर माझी रवानगी जेलमध्ये, मला ह्या वयात खडी फोडायची नाही आहे. सिरियलमध्ये करतात ना असं, पार्वतीला रिजेक्ट करा, मी चालले असं म्हणत ऐश्वर्या आता खूप काही पैशांचा बंडल आपल्या हातात घेते आणि तो ह्या पार्वती आईसमोर धरते. आता इकडे ती पार्वती आई त्या पैशाच्या बंडलकडे बघते आणि लगेच बोलते की घर सोडून जायची काहीच गरज नाही आहे, पूर्ण एक लाख रुपये आहेत हे असं. पण इकडे ही ऐश्वर्या आता ह्या पार्वतीला ते एक लाख रुपये देते. सारंग पण खूप खुश होतो. पार्वती पण सर्व पैसे आपल्या हातात घेते आणि बोलतो की खूप जड आहे, एक लाख रुपये आहेत ना. तर सारंग बोलतो की घ्या मग आता तेवढे पैसे. आता ती पार्वती आई तेवढे पैसे घेते आणि खूपच खुश होते. तर सारंग आणि ऐश्वर्या साईडला जातात आणि सारंग ह्या ऐश्वर्याला विचारतात की एवढे पैसे कुठून आणले तुम्ही? तर ऐश्वर्या बोलते की उसने घेतलेत मी. इकडे पार्वती आई खूप खुश होऊन ते पैसे मोजत असते. तर इकडे ऐश्वर्या बोलते की माझ्या मावस बहिणीकडून आणलेत मी हे सर्व पैसे, दुसरा पर्यायच राहिलेला नाही आहे. ती लताबाईची नाटके करणार हे मला सर्व माहीत होतं, ही असं काहीतरी करणार आणि ही पळून जाणार हे मला माहीत होतं. तर पार्वती बोलते की मला पैशांची खूप गरज आहे, मी जे बोलले ते खरंच खरोखरच बोलते, मी खोटं काही बोलत नाही असं ही पार्वती आता ह्या ऐश्वर्याला बोलते. इकडे ही जानकी ह्या सुमित्राच्या रूममध्ये येते आणि ह्या सुमित्राशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सुमित्रा काही बोलायला तयार नसते. आता जानकी बोलते की अहो सासूबाई ऐका ना. त्यानंतर जानकी आता ह्या सुमित्राजवळ येऊन उभी राहते. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की तू जर ह्या नावाने हाक मारली तरच मी हाक देईल. तर इकडे जानकी बोलते की एवढ्या रागावलात का तुम्ही माझ्यावर? तर.